मंगेश कदम यांनी देगलूर, बिलोली, कुंडलवाडी शहरातील श्रीगणेशाचे घेतले दर्शन. महाराष्ट्रात गणपती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिवसेना शिंदे गटाचे S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम यांनी देगलूर बिलोली मतदारसंघातील विविध गणेश मंडळाच्या श्री गणेशाचे दर्शन घेऊन महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुख, समाधानी आणि आनंदी जीवन मिळो अशी प्रार्थना केली. मंगेश कदम यांनी देगलूर, बिलोली आणि कुंडलवाडी शहरातील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी सविताताई चप्पलवार यांनी देगलूर येथील श्री गणेशाच्या आरती आणि भंडारा कार्यक्रमासाठी मंगेश कदम यांना निमंत्रण दिले होते. यावेळी मंगेश कदम यांनी देगलूर, बिलोली आणि कुंडलवाडी या ठिकाणी जाऊन विविध गणेश मंडळाच्या श्री गणेशाचे दर्शन घेतले आणि आरती केली. कुंडलवाडी येथील गणेश मंडळाच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात विशेष हजेरी लावली. यावेळी विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार मंगेश कदम, नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल बोनलावार, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, तुकाराम पबितवार, गौतम भाऊ, S C S T O B C विभागाचे देगलूर तालुकाध्यक्ष अमोल स्वामी, हनुमंत मुखेडकर, गणेश पानकर, नागनाथ संगमवार, विकास पानकर, अरविंद पवनकर, अर्जुन पवनकर, गणेश संगमवार, सुमित शिवलाड, आशुतोष संगमवार, श्रीनिवास संगमवार, नवनीत आरगुलवार, योगेश संगमवार, महेश बोडके, विशाल जकले, संकेत संगमवार, व्यंकटेश संगमवार, गोविंद गुडमलवार, शत्राजी नागेश्वर, नागेश गुडलवार, अनिल गुडलमवार यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
आज देगलूर येथे आमच्या भगिनी सविताताई चप्पलवार यांनी मला गणरायाच्या आरतीला आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे आज मला सविताताई चप्पलवार यांच्या आग्रहाखातर मला गणपतीचं दर्शन घेण्याचा, आरती करण्याचा योग आला. त्यावेळेस उपस्थित माझे जिवलग मित्र, या देगलूर नगरीचे माजी बांधकाम सभापती अनिलजी बोनलावार, आमचे मुखेडकर अण्णा, आमचे शफी मामू, आमच्या सविताताई चप्पलवार, आमचे अमोलजी स्वामी व येथे जमलेले सर्व माता भगिनी, तुकाराम सावकार, मी गणराया चरणी प्रार्थना करतो की या देगलूर शहरातील, देगलूर तालुक्यातील सर्व जनताला सुख, समृद्धी, भरभराटी देवो व शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीच्या संकटातून बळीराजाला, गणपतीरायांना मी वंदन करतो, प्रार्थना करतो की सर्वांना सुखी ठेवो. एवढंच मी आज बोलून सविताताईचे आभार मानतो की त्यांनी मला आरतीला बोलून माझा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.